त्यानंतर मग पुन्हा आता सरकार त्यामध्ये घुसलेलं आहे आणि सरकारने कुठल्या तरी टाइम टेबलच्या आधारावर ही केस पुन्हा सुरू केलेली आहे.
हम्म.
आज आज काल मला वाटतं राहुल गांधी सोनिया गांधींना समन्स पाठवले, नोटीस पाठवली, कदाचित चौकशीला पुन्हा बोलवतील.
हम्म.
एकदा त्यांची चौकशी झालेली आहे.
हम्म.
सीबीआय याच प्रकरणामध्ये एक वेगळी केस चालू केलेली आहे, त्या प्रकरणामध्ये बेल मिळालेला आहे दोघांना.
हम्म.
आणि आत आत्ता या दोन चार दिवसामध्ये पुन्हा रॉबर्ट वाड्रांना एका वेगळ्या खटल्यामध्ये हरियाणामधल्या एका लँड व्यवहारामध्ये त्यांना पुन्हा ईडीने बोलून त्यांची चौकशी केलेली आहे.
हो.
ते काल गेले होते, आज गेले होते.
हम्म.
या सगळ्या गोष्टी आपसूक होत आहेत का, अचानक होत आहेत का, याचं काही टाइम टेबल आहे का?
बरं.
कोण टाइम टेबल ठरवतंय? पंधरा वर्ष तुम्ही झोपला होता का?
हम्म.
सरकारने सुद्धा ही केस दाखल केलेली नाही आहे.
हम्म.
आता टेक्निकल मुद्दे आहेत. सचिनजींनी काय आपल्याला सांगितलं, कोर्टापुढे हा मामला जाईल, कोर्ट आमचे वकील तिथं आपली बाजू मांडतील, पण हा एक पॉलिटिकल व्हेंडेटाचा प्रयत्न आहे.
बरं.
हे काँग्रेस पार्टीला हॅरासमेंट करायचा प्रयत्न आहे.
हम्म.
कुठेतरी भाजपला अडचणी निर्माण झाल्या असताना लक्ष विचलित करण्याचा प्रकार आहे.
हम्म.
पंधरा पंधरा वर्ष तुम्ही काही गप्प बसता, काही करत नाही आणि अचानक काहीतरी तुम्हाला टाइम टेबल सुचतं, तुम्ही एकदम एका बाजूला रॉबर्ट वड्रा एका बाजूला ही पुन्हा केस उकरून काढता.
हो. हम्म. हम्म.
म्हणजे मला एक सांगायचं की कुठेतरी भाजपच्या समोर अडचणी आल्या किंवा एखादी महत्वाची बिहारसारखी निवडणूक समोर आली की त्याकडे काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाला बदनाम करण्याचे प्रयत्न आहेत.
हम्म. हम्म. बरं.
आता लीगल मुद्दा जो आहे त्याचे लीगली त्याचं उत्तर दिलं जाईल, कोर्टात खटला चालेल वगैरे, पण मला टाइम टेबलच्या बद्दल मला बोलायचं की हे फक्त हॅरेसमेंटचा प्र प्रकार आहे, पॉलिटिकल व्हेंडेटाचा प्रकार आहे.
बरं. हम्म. बरं.
कुठेतरी अडचणी निर्माण झाल्या की काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाला बदनाम करायचा प्रयत्न आहे, हे अगदी स्पष्ट आहे.
बरं. चव्हाण साहेब, याच्यामध्ये दोन मुद्दे आपल्या बोलण्यातला आहेत. त्यातला एक मुद्दा हा भावनेचा आहे की पंधरा वर्ष भाजप काय करत होता, पण हा मुद्दा न्यायालयात टिकणार नाही, कारण कोणत्याही केससाठी असा रेट्रोस्पेक्टिव्हली पूर्वलक्षी प्रभावाने किती काळ जुनी केस होती आणि मग ती तेव्हा का दाखल झाली हा मुद्दा उभा राहू शकत नाही. पण हा राजकीय दृष्ट्या उभा राहू शकतो, भावनिक दृष्ट्या उभा राहू शकतो. त्यामुळे हा मुद्द्याला आपण म्हणजे मी मी तुमच्या भावनांचा आदर करतो, पण तेवढंच करू शकतो.
अगदी अगदी मान्य आहे, मान्य आहे. हा राज मी राजकीयच मुद्दा मांडलाय,
दुसरा मुद्दा आहे तो हा की यामध्ये जी मूळची कंपनी होती, असोसिएटेड जर्नल कंपनी होती, associated journal limited A J L, तिचे शेअर होल्डर्स त्यांची संख्या च्या तुलनेत यंग इंडिया जेव्हा स्थापन होते त्याच्यावेळी मेजॉरिटी शेअर होल्डिंग फक्त सोनिया गांधी आणि राहुल गांधींचे आणि बाकीचे मायनॉरिटी शेअर होल्डर्स आहेत.
ठीक आहे, हरकत नाही.
यात ही तफावत आणि मग नंतर ही आधी जुनी कंपनी या कंपनीने टेक ओव्हर करणं असेल, त्यासाठी पन्नास लाख रुपये देणं असेल, याच्यामध्ये कुठे संदिग्धता तयार होते का की ज्यामुळे सुब्रमण्यम स्वामींनी बोट ठेवलंय? चव्हाणजी.
नाही, पहा, मुळातच आपण आपण लक्षात घ्या की एकोणीसशे सदतीस साली स्वातंत्र्य लढ्यामध्ये काँग्रेसच्या नेतृत्वानं एक आपलं मुखपत्र असावं ब्रिटिशांच्या विरुद्ध लढण्याकरता, स्वातंत्र्य लढ्याला जोर देण्याकरता, म्हणून कोणी कोणी होतं, पंडित जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल, पुरुषोत्तम टंडन, किडवाई, अशी अनेक दिग्गज माणसं त्यामध्ये होते.
हम्म हम्म बरोबर आहे, खरंय.
त्यांनी हे सुरुवात केली. ही नफ्याकरता केलेली कंपनी नाही आहे.
हम्म
ही कंपनी चालली, त्यामध्ये उर्दू पेपर आहे, हिंदी पेपर आहे, इंग्रजी नॅशनल हेराल्ड आहे.
पण जेव्हा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हे जेव्हा कंपनी चालत होती तेव्हा हे काही प्रॉफिटेबल कंपनी नव्हती, म्हणून पूर्णपणे तोट्यात जायला लागली. तिथल्या कर्मचाऱ्यांचे पगार देणं देखील अवघड झालं. म्हणून हळूहळू आपल्या विचारांचं एक ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेलं वर्तमानपत्र चालू राहावं या एका शुद्ध भावनेने काँग्रेस पक्षाने वेळोवेळी नॅशनल हेराल्डला पैसे देत गेले, जवळजवळ नव्वद कोटीपर्यंत रुपये दिले.
हम्म. हम्म.
आता ते काय व्याजावर दिले होते का, त्यातून काय हप्ते परत येत होते का, ते नव्हतं.
हम्म. हो. हम्म.
हा फक्त पेपर याला ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला वर्तमानपत्र काँग्रेसच्या विचाराचं मुखपत्र बंद होऊ नये एवढीच त्यामध्ये भावना होती.
हम्म. बरं. बरं.
आता हे मुळातच हे प्रॉफिटेबल व्हेंचर नाही आहे आणि त्यामुळे ते नव्वद कोटी काही परत करता आले नाहीत.
हम्म. हम्म.
आता हे बंद झालं, सगळी लिलाव झालं, विक्री झाली, ते सगळं मोडून जाईल या एका भावनेने हा पुढच्या सगळ्या कारवाया दोन हजार दहा साली गेल्या.
हम्म. बरं. बरं.
काही लीगल सल्ला मिळाला असेल, काही चार्टर्ड अकाउंटंटनी सल्ला दिला असेल वगैरे, आणि त्यामध्ये ही कंपनी सुरू झाली.
बरं.
आणि त्यांनी त्या नव्वद कोटीच्या बदले त्याचे शेअरमध्ये रूपांतर करून काँग्रेसच्याच विचारांचे, आता बाकी तर कोण घेणार नाही, टाटा बिर्ला अंबानी अडाणी काही घेणार नाहीत, काही यात नफा काही नाही आहे, हे फक्त वैचारिक मुखपत्र आहे.
हम्म. हो. हम्म. हो.
म्हणून काँग्रेसच्या विचाराच्या लोकांनी त्यामध्ये काही पैशाची गुंतवणूक करून हा व्यवहार केलेला आहे.
अगदी. अगदी.
आता लीगल ते बरोबर आहे का नाही हे कोर्टात ठरेल, पण मला ही जी जी यामागची भावना जी आहे, त्रास देण्याची भावना आहे.
हो.
पुन्हा रा, रा, राहुल गांधींना कितीतरी दिवस ईडीनी कोर्टात बोलवलं होतं, दिवस दिवसभर तर बसून ठेवलं, काही प्रश्न न विचारता नुसतं बसून ठेवलं होतं, हे आपल्याला माहिती आहे.
हम्म. हम्म.
मग हा हॅरेसमेंटचा प्रकार नाही का?
बरं. मी
तुम्हाला दहा दहा पंधरा पंधरा वर्ष तुम्ही यात लक्ष घालत नाही आणि तुम्हाला टाइम टेबल जेव्हा तुम्हाला सुटेबल वाटतं त्यावेळेला तुम्ही पुढे येता.
ठीक आहे. मी मी चव्हाणजी चव्हाण चव्हाणजी मी पुन्हा एकदा ही भावना अगदी भावना म्हणून बरोबर आहे ते तुम्ही व्यक्त करू शकता की अशा प्रकारे यंत्रणेचा गैरवापर आहे का. मी पुन्हा फक्त त्यातल्या मुद्द्यां